घरी 18 विश्व दारिद्र्य, वडील खाटकाचा व्यवसाय करत संसार सांभाळणारे. अशा परिस्थितीत वडिलांचा व्यवसाय सांभाळण्याऐवजी खाटकाकडे जाणाऱ्या गायी सांभाळण्याचा निर्णय त्यांनी घेतला आणि गेल्या 50 वर्षांपासून ते गोसेवेचं व्रत कायम जपत आले. शिरूर तालुक्यातील दहिवंडी गावचे शेख शब्बीर मामू यांना मानाचा पद्मश्री पुरस्कार जाहीर झाला. मात्र आजही त्यांना या पुरस्कारापेक्षा आपल्या जनावरांच्या चारा आणि पाण्याची काळजी अधिक आहे.
गायींची सांभाळ करणारे शिरूर तालुक्यातील दहिवंडी येथील शब्बीर मामू यांना मानाचा असा पद्मश्री पुरस्कार मिळाला आहे. मामूंचं सगळं कुटुंब आपल्या सोबत आहे, आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया त्यांच्या काय भावना आहेत. मामू, काय सांगाल, किती वर्ष झाले गायींची सेवा करताय? काय गायींची सेवा केल्यानंतर आनंद जो मिळतो त्याचं काय तुमचं मत आहे, सांगा.
10 वर्षापासून करतो, ते आतापर्यंत चालू आहे.
वयाच्या 10व्या वर्षापासून तुम्ही सेवा करताय, कसा तुम्हाला ह्याची सवय कशी लागली?
आता ते छंद आहे, बचपनापासूनच छंद आहे ना, आनंद झाला ना.
आनंद होतोय ना.
बर,
का
काय तुमचं म्हणणं काय आता सरकारकडं?
चारा पाणी निवारा हे मिळावं.
अडचणी साऱ्या येत होत्या, खायच्या प्यायच्या, काही नव्हतं काही साधन, तर आपलं कसं चटणी मिरची खाऊन गाईचं बघायचं आपलं रडत पडत. आमच्यापाशी काय होतं, आम्हाला वाटतं निवारा, चारा, शेड आणि आम्हाला बी जसं साथ देवा सरकारने असं आमची.
आपण पाहिलं की ज्या कुटुंबाला पद्मश्री हा पुरस्कार असतो किंवा अशा पद्धतीनं काही सरकारी पुरस्कार देखील दिले जातात हेही माहीत नव्हतं. ज्यांना फक्त आणि फक्त आपल्या गरिबीमधून पोटाला चिमटा देऊन दोन घास आपल्या ताटातले जनावराच्या मुखात जावेत हे ज्यांचं ध्येय गेल्या 50 वर्षापासून आहे, त्या शब्बीर मामूंच्या कुटुंबियांची फक्त एकच अपेक्षा आहे की जी जनावरं ते सांभाळत आहेत त्या जनावरांना चारा, निवारा आणि पाण्याची व्यवस्था सरकारनं करावी. Laxmikant Ruikar, Zee Media, Shirur, Beed.